अकोले पोलिसांची मोठी कारवाई, 1 कोटींहून अधिक किमतीचा गुटखा व सुगंधित तंबाखू जप्त, 14 जणांविरोधात गुन्हा दाखल. अकोले पोलीस स्टेशनच्या हद्दीत अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने 13 जुलै रोजी मोठी छापा कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये राज्यात बंदी असलेला गुटखा, पान मसाला आणि सुगंधित तंबाखू यांचा साठा पकडण्यात आला असून एकूण 1 कोटी किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त राजेश बडे यांच्या तक्रारीवरून करण्यात आली. त्यांच्या माहितीप्रमाणे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने कोतुळ येथील वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून हरा पान मसालाचे 110 पोते व एक बॅग आणि रॉयल 717 तंबाखूचे 50 पोते व एक बॅग असा एकूण 57,02,400 रुपये किमतीचा माल जप्त केला. उर्वरित मुद्देमालात वाहने, मोबाईल फोन व रोकड यांचा समावेश होता. पोलिसांनी खालील 14 आरोपींविरुद्ध अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 अंतर्गत तसेच भारतीय न्याय संहिता 2023च्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. शोएब शावत काझी, शाहिद हुसेन लतीफ पटेल, मनसूर शब्बीर शेख, जुबेर युनुस शेख, इम्रान रऊफ शेख, परवेज युनुस शेख, सादिक इसानुल्ला पठाण, अमोल शरद जाधव, अन्सार अनवर शेख, शाहक जावेद काझी, साद अनवर तांबोळी, शहानवाज जावेद काझी, नूर अब्दुल रऊफ शेख, डॉन उर्फ अन्सार मोहम्मद शेख. या प्रकरणातील अधिक तपास पोलीस निरीक्षक मोहन माणिकराव बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संबंधित गुटखा, तंबाखू आणि इतर प्रतिबंधित अन्नपदार्थांवर महाराष्ट्र शासनाने घातलेल्या बंदीचा भंग केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे.
अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोतुळ नावाचं गाव आहे. तिथं मोठ्या प्रमाणावरती गुटखा मिळाला. गुटख्याच्या गोडाऊनवरती छापा मारला आणि साधारणतः 57 लाख रुपयाचा गुटखा जो आहे तो जप्त करण्यात आला. इतर जो सर्व मुद्देमाल धरून साधारणतः 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. जिल्ह्यामध्ये गुटख्याच्या विरोधातली ही मोहीम अशीच चालू राहणार आहे आणि गुटख्याचं जे नेटवर्क आहे ते आम्ही मोडीत काढणार आहोत. धन्यवाद.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन जणांबरोबरच अजून 10 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल 717 तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण 1,01,74,750 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 12 आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.